अरे ते पोरीची यादच आलती, <laughs> अं, मग चाललो चालू भाऊ. अरे काय राजू, काय घर आहे मग? केदा या बा, तुमच्याच पोरीचं घर आहे. अं, नाही नाही, ते अं, यादच आलती राजू. हे बा, म्हणजे मनी मानशी काही नाही, बसलो मळ्यात, आमचा गडी होता. राम राम, बसलो, गोट निघाली बाईच्या लहानपणीची, हं, यादच आली. मग म्हटलं याच भेटीले म्हणून आलो बा. काही फोन नाही केला, काही नाही. अं, घरी गेलो, हातपाय धुतले आणि सरकाशी जा निघूनच आलो. हं. अरे बरं झालं असं अचानक आलं तर हरी घेते बरं आम्हाला. अं, मग अं, ठरवून तर असं वाटे येतात येतात, अचानक मले बाईचा फोन आला, बाबा आले. म्हटलं अरे <laughs> आलो मी घरी. काय राजो, ताई जातात काय, तुमच्या पोरीचंच घर आहे. मग काय म्हणता बाकी, अं, पीक पाणी कसं काय? पराठ्या साजऱ्या आहेत तुमच्या इकडच्या? नाही, आमच्या इकडच्या राजू लय पराठीनं मार खाल्ला म्हणतात, पाणी नव्हतं त्याच्यानं लय पाणी अन मार खाल्ला पराठे राजू. नवरत्नात पाणी पाहिजे होतं, नवरत्नात पाणी आलं असतं ना शंभर क्विंटलच्या उपर गेला असा राजू कापूस आपला. पण आता जरसा शेंडी फुटत नाही शंभर क्विंटलले, <laughs> अंदरच आटपते. पराठ्या तर खंगरल्या, एखादा याचा निघीन आता साजरा झालं मग मग काही नाही, उलंग पाडा जात आमच्या इकडे. अं, आमच्या इकडे राजू पाणी आलं की नाही नवरात्रात जबर पाणी आलं आमच्या इकडे, दोन फोक आले साजरे. आमच्या इकडे चांगले आहेत पराठ्या. आता गहू पेरला भाऊ म्या, यंदा चार एकर गहू लावला. ओरे लेक, तुमच्या इकडे गहू येते राजू आहे ना, पाण्याची सोय आहे ना बा तुमची मस्त. आमच्या इकडे जसं कसं मागून मागून जसं आमची हिर तर राजू लस लवकर आटते. कायच करा, मला तर वाटते जशी खदाई करावंच लागते तिचं, तिले खोल बाळबाच लागते, लस लवकर आटते ना बा. बा समजेचे पहिले माझी हिरीचा बोंब बसते. अं, आमचं दिनू म्हणे बोर करू म्हणे, मी रे का आता बा इकडल्या आखरात बोर आहे, तिकडे हिर असल्याच्यानं बोर गिरचं काय आपण हँड मारलाच नाही. पण आता असं वाटते पाव नाही तर हिरीची क- खोलगट करा, नाही तर एखादा बोरच मारा, नाही तर कसं मागून मागून जरा पाण्याची पंचायत होती, मग याले त्याले मागा लागते तसं आहे म्हणा. पण कसं मग तेच की नाही देता का भाऊ <laughs> त्याच्याच्यानं यंदा पाहू आता. हम्म, बोरचा विषय चालू आहे तसा, बोर मारू नाही तर मग पाहू हिरच जमलं तर हिरच खंदू. हे पिकनिक आलं की मग तसं पुन्हा यात पुरते भाऊ विहीरच खोल करा जराशी. हो, म्हणजे कसं गॅरंटी राहते ना, बोरचं कसं एवढी गॅरंटी नाही राहत. अं, तशी तुमच्या इकडे पाणी आहे ना, असं काही नाही. नाही नाही, आपले आमच्या इकडे मग पाणी लागते, साठ साठ फुटावर बोर आहेत ना, फक्त गावातल्या वावरात जसं मग शंभर दीडशे दोनशे लोक लागतेच पाणी. हा, हा, लयच कुचितच फेल जाते, नाही तर पाणी आहे आमच्या इकडे, आमच्या शिवारात चांगलं पाणी आहे ना. हो ना हो ना, हं. जवळ बॉल उशीर झाला आज नाही? हो लेक, अं, आठ वाजत आले नाही, आठ नाही तर फार फार साडेसात वाजे लोक येतेच होत तसा. अं, येऊन अर्धा घंटा लेकर कोणासंग बोलत असलं की उशीर होते. बाई सुनबाई, हा आला नाही दिनू, आला नाही अजून?
आ ते हो ते सांगून राहिली, हं, सांगितलं होतं म्हणे त्यांना, दुपारून फोन केलता तर म्हणे म्हणे की कोण्या दोस्ताच्या इकडे चाललो.
असं असं, हा हा, <laughs> नाही तेच तर म्हटलं म्हटलं उशीर झाला लेक म्हणून विचारलं, काही नाही. बरं ते या स्वयंपाक पाण्याचं पाना अरे नाही नाही, हं, म्हटलं इनबाई मी अं, जातो म्हटलं, थांबत नाही. हं, ते म्या फक्त भेटीसाठी म्हणून आलतो, यादच आलती लेक पोरीची. म्हटलं जातो उभ्या उभ्या आणि येतो. अं, राजूले तेच सांगितलं म्या, म्हटलं बाबू येतो म्हटलं मी संध्याकाळच्या घरी. ते आता हे चालू आहे ना, याचा चालू आहे कापसाचा, बाया चालू आहे, तर मी मुक्कामी नाही थांबत, जेवणा गिवणाचं काही नका करू. अरे काय राजू काही, ओय जे स्वयंपाक कर. काही बोलता का आता केदा जाता हो रात्री आहे ना बाय असू द्या असल्या तर कापसाले काय राजू आहे ना घरी, मागं जावं लागते का बाय याच्या किलोनच असतील ना. हा हो किलो ना, पण ते मग कापूस मोजणं गिजणं घरी आणणं. मग काय होऊन राहिलं करते राजू तेवढा. आणि काय आता काय आता राजू होतीस तर आठ वाजले आणि केदा जाता हो घरी काही राजू का का भेट का फक्त पाचच मिनिटात झाली का पुरीची घेणं? हा रातभर थांबा, गोष्टी होतात, गप्पा होतात, तुझा जवाई येते बा, जवायची ना भेट घेत का पुरीचीच भेट घेतली की झालं का? अरे नाही नाही, ते म्हणून थांबलो बा, म्हटलं पाहुण्याची भेट घेतो आणि येतो मग म्हणून तर थांबलो होतो बा. अं, हे बबडे नाही ते लई उशीर होते नाही. हो ते त्याचं ते ट्युशन ते एक्स्ट्रा क्लास आणि ते असते ना त्याचं आता ते अं, घेईन ते आता घरी.
येलाय ते तर ती मळीवर आहे बसेल. हा आता मी तिकून आली तर दिसलं मले, बसलं.
असं आहे मग हे लेकरं असे सुचून येतात ना, बाट बापाच्या डोकसून हात फिरवतात. आमचा बबड्या तर त्यातलाच आहे, काय सांगावं बा त्याचं आता. <laughs> बराच बरं आहे. अरे लहान आहेत ना अजून, <laughs> समजत नाही ना, लहान आहे, वयच आहे खरं तो. अरे बा हेच वय प्रगतीचं आहे, हेच वय शिकायचं आहे आणि हेच वय वाया जायचं आहे. सारं बिकटच आहे ना, एकाच वयात आहे ना सारं. ओतून जरासं पुढे गेले की मग त्याचं त्यालाच कळते. पण आता ते जसे पावरात असतात, आमचा गडी असा पावरात आहे, त्याला तसं वाटते की त्याला जे समजते ते बाकीचे समजतच नाही. आपल्याला तर नाही येड्यातच काढते तो. त्याला वाटते की म्हणजे तो काय करू शकते आणि काय नाही, आणि आपल्याला माहित आहे ना त्याचं गाडं किती पाण्यात आहे ते. पण ते ऐकीन तास ना. <laughs> हो ते तर आहे, लेकराईले एकदा समजेलो कायच ते अ, समजीन, लहान आहेत ना अजून, समजता समजता समजते. आता आमचा राजू <laughs> टेन्शन होतं तुम्हाला त्याचं, पण आता राजू चांगलंच जमलं म्हटलं भाऊ. हे बा अं, वावरातही लक्ष देते ते, त्याचे ते इंटरव्ह्यू ते काय करते बा, ते लॅपटॉपवर करते बा, ते ते बी करते. पण तसं बी म्हटलं हे बा तसं बी लयच लय समजूतदारपणा आला लेकात. <laughs> म्या म्हणलं लेकाचं कमाई झाली जन्माची आपली, काय करावं लागते हो, सबन होतं राजू पोरग. तुम्ही म्हणता तसं हवेतच होतं. <laughs> पण आता कसं लयच मस्त जमलं आता आपलं आमचं. हे बा आता चांगली एखादी पोरगी असली तुमच्या नजरेत तर सांगा बा. हा ते नोकरी गिकरी काय लागीन तर लागीन लेकाले, काय नोकरीच्या भरोशावर आहे का त्याचं? पण ते म्हटलं पाहून घेऊ आता यंदा बार उडून टाकू नाही तर तो तर नाहीच म्हणते, पण मी म्हटलं म्हटलं गड्या <laughs> यंदा बा म्हणून म्हणून राहिले बा. पहिल्यांदा तुम्हाला सांगून राहिलो म्हणजे कसं पहिल्यांदा म्हटलं तुम्हाला सांगा <laughs> आपल्याला पोरगी कशी हा बा अं, शिकेली पाहिजे. आता आपल्याकडे शिकेल आहे पण कसं माणसं आपल्याला चांगले पाहिजेत फक्त. पोरगी घर सांभाळणारी असली की झालं. हा, बाकी आपल्याला काही अपेक्षा नाही. काही काही नाही दिलं तरी चालते आपल्याला, त्या अपेक्षाच नाही. फक्त माणसं चांगले पाहावं म्हटलं. पण कसं पोरगी कशी सगळं चालून घेणारी असली की झालं. <laughs> अरे बा राजूले काय बा, राजूले कोण नाही म्हणते, एकुलता एक <laughs> करोडपती माणूस आहे तो. <laughs> त्याचं काय बा अपेक्षा, त्याला का नोकरी गिकरीवाली पाहिजे काय? <laughs> काय राजू काय नोकरी त्याले काय डोकं आहे, काय करते नोकरीवाली, काय घराले कसं पद्धतशीर राहते, त्याचीच तर नोकरी जागेवर नाही. <laughs> काय आता त्याला लागते नोकरी, तसं काही नाही, त्याला शिक्षण लय आहे त्याचं, पण ते त्याचं जोर त्या कॅनडातच आहे बा. किती कसं त्याला सांगावं की बाबू इकडे चांगल्या नोकऱ्या आहेत ना, पण ते त्याच्या डोक्यात ते कॅनडाच घुसेल आहे बा. त्याच्यानं असं वाटते इकडे गुंतून टाका, इकडची पोरगी केली की मग कसं ते इकडे जरा रमते ना, मग मग आपलं पोरगं बी आपल्या जवळ राहते. आता असं आहे बा स्वार्थ जरासा मला <laughs> असं आहे आता मनात, पाहू आता काय आहे भगवंताच्या मनात ते.
नाही नाही भाऊ, बरोबर आहे तुमचं. अरे आले म्हणा नोकरी इकडे मुंबई पुण्यात का लागत नाहीत का तुले? का तिकडेच जा लागते का कॅनडात? हा, एकुलता एक पोरग आणि ते तिकडे मायबापानं कोणाची वाट पा. हे बा पुरते इकडे साजरी पोरगी पाहून टाका मस्त आणि लग्न लावून द्या लेकाचं, बरा गुत्ती इकडे. हा, आणि शायनी हुशार जर असली तर इकडेच नोकरी करतीन आणि राहतीन. जाय ना मुंबईला कोई, हा तरी येते ना एका रातीत घरी. हा, त्या कॅनडातून काही येईन.
हा हो बाई, तोच विचार आहे आपला. <laughs> म्हणून म्हटलं पहा म्हटलं असलं काही नात्या की त्यात काही ओळखी पाळखीत. हा अं,
वा वा, <laughs> गोटीनं गोट निघाला की सापडतात संबंध. हो हो, यंदा यंदा करता नाही. हो पुरते ना, चालते ना. वय झालं त्याचं आता बरोबर लग्नाचं. जास्त वय झालेलं मग बरोबर नाही, मग ते कसं काही गोष्टी वयातच झालेल्या चांगल्या राहतात.
अरे बा आजकाल पोराली विचारा लागते. हा आपणच अं, नाही जमत भात बांधून, ते का जुना काळ राहिला का? बापानं म्हटलं होय बोल्यावर तर बोल्यावर चढ ते पोरग. हा आता तर बापाले सुनावतात. <laughs> त्याची पहिले मर्जी घ्या, त्याचं काय म्हणणं आहे ते पा. म्हटलं भाऊ हे पा भाई काही करू नका तुम्ही, त्याले पहिली विश्वासात घ्या, त्याले विचारा काय आहे त्याचं म्हणणं. ते नोकरी नोकरीचं करीन ना ते पहिले, तर मग कसं ते त्याच्या मनाविरुद्ध नाही झालं पाहिजे ना. नाही जसं आपलं म्हणणं. नाही नाही काही नाही, त्याला कुठे डोकं आहे खाली काय नोकरी काय मग नोकरी लागेल ना, मग लग्न झाल्यावर का नोकरी लागू शकत नाही का? का पोरगी आहे का आपण म्हणून नाही नाही घरातच राह बाई. मगही गेला तर चालते ना तो, आपलं काही नाही नाही ना. तो कुठे राहिला अं, बाईले सुन बाईले नेलं त्यांना पुढे आपण काय म्हणतो पुढे बापा की नाही असं तसं, त्याचं आयुष्य तो जगेन. अं, पण आपल्याला असं वाटतं की जसं अं, अं, म्हणजे कसं सगळं कसं पद्धतशीर झालं पाहिजे त्याचं. बाकी काय आपण काय शेवटी त्याचं आयुष्य तो पाहिन. पण आपल्याला वाटतं की या जसं बापाचे कर्तव्य आपण पुरे करावं सारे जसं. नाही हो, तुम्हाला वाटत नाही का त्याचं वय झालं लग्नाचं बरोबर? हा हो हो मग काय तर मग काय तर वय झालंच ना. हम्म, किती एक एकतीसचा झाला ना मला वाटतं तो त्या दिवशी बाई सांगे शीट आम गोष्टी निघालते तशी एकतीस वर्ष झाला ना. मग एकतीस वर्ष राजो हा आपल्या काळात राजो <laughs> आपलं बरं लय लवकर होत जात मला, तसं काही नाही. पण तसंही मला असं वाटते एकोणतीस तीस, आता एकतीस भरपूर झालं आता नाही जसं.
हो तेच म्हणतो ना, ते नोकरी ते तिकडे होतं आणि ते जरा बारक्या हड्डीचं आहे त्याच्यानं बरं आहे ते. <laughs> पण तरी पोरगं असो का पोरगी असो, वयात लग्न झालेलं बरं राहते.
अं, नाही बरोबर आहे, भाऊचं बी बरोबर आहे. हा चालते ना, तेच संग बोलून घ्या एकदा, त्यानं पुरी संमती दिली की मग काय संबंध लावेल काय बिकट आहे. आणि एकदा संबंध लागला त्याच्यात काय खोट आहे, सब नाही चारी बाजू बराबर आहे त्याच्या. हा बात भेटते त्याला पोरगी साजरी भेटते मग. बाबा खरंच राजूचं लग्न करता का?
हो इच्छा आहे बाई यंदा. म्हटलं कसं यंदा सुरू केलं तरी मग ते योग यावर असते बाई ते. हा योग आला तर काय सहा महिन्यात येते, नाही तर मग दोन दोन तीन तीन वर्ष पाहा लागते. हा म्हटलं जवळ बा, म्हटलं यंदा पाहू उरकून घेऊ राजूचं. म्हटलं पाहिला बा तुमच्या पाहण्यात काही पोरगी गिरगी असली काही तर हा सांगा. <laughs> अरे लग्न करता का यंदा राजूचं? अं, हो पाहण्यात तर नाही पण सांगेन ना असलं काही तर. काय बा अपेक्षा काय आहे त्याच्या? <laughs> त्याच्या अपेक्षा काय बा आता तो खरं तर नाहीच म्हणून राहिला. मग ते नोकरी लागू द्या मग पाहू मग पाहू, पण ते नोकरी लागेल भरोश्यावर आपण कुठलं थांबता म्हटलं काय काय नोकरी नोकरी करतो एवढं मोठं आहे म्हटलं का. <laughs> तर तसं तो नोकरी करतेच म्हणा, कारण त्याच्या डोक्यातच ते आहे आणि बरोबर आहे ना. आता शिकला आपण बी म्हणतो, पण ते कसं अं, त्याचं डोकं ते कॅनडातच घुसेल आहे, भारतात यायला तयारच नाही ते. मग म्हणून म्हटलं पा इकडे हात पिवळे करून टाकावले का बरा गुत्ती इकडे मग. <laughs>
<laughs> बाबा त्याच्या मनाच्या विरुद्ध नका करू. हा हा संसार शेवटी त्याला करायला लागते. हं, काळाच्या नुसार त्याचंही बरोबर आहे म्हणा नोकरी लागल्यावर, पण जाऊ द्या ना, एवढा का त्याचं का वय झालं का बाबा?
नाही हो बाई, अं, त्याच्या बरोबरीचे लेकराचे लग्न झाले म्हटलं आपल्या गावात. हा अं, काय एकाला तर पोरग ह्यायला लेकाले. <laughs> मग ह्याच राहिला ना नाही कसं बाई. अं, आता पाहिणे सुरू केलं तर काय काय पाहिल्या पाहिल्या काय पहिला संबंध होत असते का बाई? हा कसं अं, सुरू करून द्या म्हटलं, त्याचं मन बात बदलतेस. हा आपल्या नोकरीसाठी आपलं काही नाराजी नाही करे ना बा, जाय ना बा कॅनडा गेला तर आपल्याला काय दुःख थोडी आहे, आनंदच आहे, त्याच्या जीवनात प्रगती करीन तो तर. पण जसं मला वाटे लग्न कार्य हे ते वेळेवर झालेले बरे राहतात. मग आयुष्य आहे कमाई करायला, आयुष्य पडेल आहे सारं. हा, ते तर आहेच म्हणा, पण ते त्याचं कसं तो आहे शिकलेला, हा त्याच्यानं त्याला काही वावर म्हणा किंवा दुसरा काही बिझनेस म्हणा त्यात काही त्याचं डोकं लागत नाही. हा बरोबर आहे ना, आता एवढा मोठा शिकला तो तर त्याचं बरोबर आहे, ट्राय करायलाच पाहिजे त्यांना नोकरीसाठी. नाही नाही असं थोडी आहे लग्न झाल्यावर का तो करू शकत नाही का? काय काय त्याला जबाबदारी राहत नाही का असं का बा लय बा बहिणी लग्न राहिल्या का काही असं काही आहे काय? अं, एकटाच आहे पाय म्हणा पुढे बी पाय, ते काय पोरगी चांगली भेटली शिकलेली भेटली तर दोघंही नोकरी करतील नाही बाबा. आपलं काय नाही नाही बा, आपलं काही कोणाला बंधनच नाही बा, आपलं काय काही करा बा, फक्त सुखी राहा एवढं आपलं म्हणणं आहे. आपलं बंधन नाही बा कोणाला काही. आणि ते लग्न झालं आणि दुसऱ्या वर्षी तो चाललाही गेला तिकडे कॅनडाला नोकरी लागली, चाललाही गेला आणि गेलाही बायकोला घेऊन, तर आपण तर काही नाही म्हणणार नाही. काय काय करावं लागते.
हं, काय बाबा अं, हो पण ते त्याचं तो मन तिकडेच आहे, त्याचं बोलण्यात तेच असते, त्याला तिकडेच जा वाटते. हं, अं, जाऊ दे आता पाहू काय आहे देवाच्या मनात तर. <laughs> अं, इकडे त्यांना ट्राय केलंच नाही ना, इकडे काही मुंबईले पुण्याले म्हणे तो अन जातो अन काही करतो, ते काही जमलंच नाही त्यांना. इकडे कंपनीत इंटरव्ह्यू दिलेच नाहीत नाही.
बाई कसं आहे देते तो, पण इकडे जसं मन लावून करतच नाही तो. तिकडचं असलं की असा मन लावून करते ते ते मेल गिल पाठवून ते ते लय दा दांगडो करत असते त्याचा. पण इकडचं असलं की त्याचं जसं मन नसतेच त्याचं. मा ध्यानात येते ना, मी म्हणतोय ना त्याले, अरे बाबू असं तसं हो म्हणते ना, काय असं नाही, हेच नाही चांगलं आणि तेच नाही चांगलं, पॅकेजच कमी आहे. मी म्हणतो जो पॅकेज असलं ते असलं, ते त्याचं ते मनच नाही बसत इकडे.
<laughs> हा ते तिकडची हवा लागेल त्याले, <laughs> फॉरेन रिटर्न आहे ना तो बाबा, तो काय कमी आहे का? चांगली पोरगी भेटते त्याले मग. <laughs> हा, चालते. <laughs>
विचार आहे बाई आपला, आता पाहू आता काय. नाही नाही बरोबर आहे ना, नाही बरोबर आहे, नाही तर काय तर मला वाटतं तो अं, तीस एकतीसचा झाला असेल नाही? एकतीसचा झाला ना बापू. हो ये एकतीसचा म्हणजे चालू आहे त्याला एकतीस जसं. हो ना हो ना, मग बरोबर आहे ना. मग सुटो नाश्त्याचं पाय ना.
हा हो.
अरे नाही नाही मी निघतो आता, नाश्ता गिस्ता काही नाही बा, आता निघतो मी. रात्रीच म्हटलं होतं त्याला येतो भाऊ वापस. बाया आहेत आज वावरात बापू, बाया आहेत वावरात आज, कापसाले कापसाले बाया चालू आहेत. पण काल बाईची यादच आली बाई मले. <laughs> बसलो मी रामराव काका आणि मी बसलो मळ्यात, अं, निघाल्या गोष्ट. अं, मग मी आणलं का नाही भेटीला जातोच म्हटलं गड्या, त्यालाही म्हटलं म्हटलं जातो गड्या पोरीच्या घरी. तो हसले म्हणे आता येता जाता का, म्हटलं येताच जातो आता. <laughs> अं, राती भाऊ नाही म्हणत मग थांबलो, पण आता जातो आता, काही नाश्ता गिस्ता नाही पाहिजे. झाला ना बा चहा झाला, ती टोस्ट खाल्ली, लय झाला आता. अरे जेवण करून जा ना.
हा हो बाबा जेवण करून जा ना, इतकं का सकाळ सकाळ आता बाया अं, किलो ना आहे म्हणता ना, मग किलोच्या बायाच्या मागं काय जायला लागते.
अरे नाही नाही अं, बाई तशी दुसरी कामं असतात. हं, झाली ना आता भेट बा, हा, राहिलो रातभर. हा, आता जातो आता. तुम्हालाही उशीर होत असेल पाहुणे बा, तुम्ही जा बरं, तसं काही नाही. अं, नाही नाही अं, जातो ना मी जातो हो.
बाबा तेल जाऊ द्या, त्याची ड्युटी आहे, तुम्ही थांबा, तुम्ही जेवण करून जा.
<laughs> अरे बा हे बाय बाई, आता रात्री राहिलो रातभर, हा जेवण झाले, आता सकाळचा चहा बी झाला तो घरचा. हा म्हणशील अजून एक खेप चहा कर. हा अन आता येतो मी, फक्त तब्येतीची काळजी घे बाई. हा अरे बाय, काही वाटलं तर फोन कर. हा अं, म्हटलं अं, औषध गोळ्या आहे ते बरोबर घे बा आता. हा बाई, अं, खाया प्यायची इकडे लक्ष दे. हा मावशी सांगतेस तुले, हा तसं तसं कर बा. हा
हो ना बाबा, सगळं चांगलं आहे, काहीच टेन्शन नाही घेऊ. माझी तब्येतही चांगली आहे, खाणं पिणं सगळं चांगलं आहे. हं, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. हं, आई काय म्हणते, आईची तब्येत चांगली आहे बाबा? हिवाळ्याचा त्रास झाला असेल तिला आहे ना टोंगायचा?
अं, चालूच राहते ते, ते काय आहे बाई. अं, राजू येतो म्हणे बाई, राजू येतो म्हणे. मी म्हटलं राहू दे तू आज म्हणे, तू असा कोण जो म्हटलं नाही, मला कालच भेट घ्यायची होती तुझी. <laughs> आता येतो हा, येईन मग असाच उभ्या उभ्या मारीन चक्कर अजून. हा
हा हो बाबा येत जा. हा. बाबा बाबा किती यायला चालते, काही नाही होत. हं, येत जा फक्त. राजू नाही म्हणा, हं, चिटून बोलावलं म्हणून सांग जा.
<laughs> हो हो दिन ना झाडून दिन त्याले, तेव्हा तो काय बाद देते बाद जाते.
हा, हो
अ, ते ते आता कार्यक्रमाच्या वेळेस अं, म्हटलं अं, मामाजी सगळे सांगितले ना, हे सिटू आई फोन करीलच, तर ते कार्यक्रमाच्या बाबतीत सगळेच जण ये जा. हो, राती बाईनं सांगितलं मला ते, हो मग कार्यक्रम करू म्हणत साडी नेसवायचा. हो हो, ते आईची इच्छा आहे. <laughs> तर आता काय मला ते पाच सात दिवसानं का हो, काय कसं काय ते नवा महिना लागला की करावं लागते म्हणत ना.
हो <laughs> अं, बाबा समजा अं, आता तारीख आई जातातच, अं, ते आमच्या इकडे ते हे आहेत एक आई विचारत असते ते भटजी आहेत ते <laughs> ते तिथे जात असते, आई विचारतात तर ते सांगते ना चांगली ते, तर मग त्या दिवशी करू असं म्हणणं आहे आईचं. आता पौष रविवारी लागतात ना, मार्गशीर्ष महिन्यातच होता आईचा विचार, पण ते अं, ते मग नवा महिना लागलाच नव्हता त्याच्यानं मग ते जमलंच नाही, मग आता पौष महिन्यातच होईल.
अं, असं असं, हो ना हो ना, हा ते ठरलं की बाई सांगतो आम्हाला हा.
हो हो, मग काय तर.
काय करू राहिली बा तुझी मावशी, काय करू राहिली? भेटतो ना बा मी मावशीले अन जातो मग.
<laughs> मावशी कपडे लावून राहिली ती मशीन मध्ये, काय माहित आता काय करू राहिली तर.